सांगली-कुपवाडमधील महत्त्वाच्या रस्त्यांच्या विकासासाठी आयुक्तांची पाहणी. सांगली व कुपवाड शहरातील अतिरहदारीच्या रस्त्यांचा विकास करण्यासाठी आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणीत त्यांनी विकास कामांना गती देण्याच्या सूचना दिल्या. यावेळी माननीय अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, सहाय्यक संचालक नगररचना विक्रम गायकवाड यासह अधिकारी उपस्थित होते. पाहणी दरम्यान सांगली सिव्हिल चौक ते शंभर फूट रोड, सांगली एस टी स्टँड परिसरातील रस्ता, कुपवाड लक्ष्मी मंदिर चौक ते भारत सुतगिरणी रस्ता आणि कुपवाड पाण्याची टाकी ते जकात नाका या प्रमुख रस्त्याच्या विकासाची आवश्यकता अधोरेखित करण्यात आली. आयुक्तांनी सांगितले की, नागरिकांना सुरक्षित, सुकर आणि आधुनिक सुविधा देणे हे आमचे प्राधान्य आहे. या विकास कामामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होणार असून प्रवास अधिक सोयीस्कर होणार आहे. पाहणी दरम्यान नगररचनाकार वैभव वाघमोरे वाघमारे, नगर अभियंता महेश मदने, शाखा अभियंता अण्णा मगदूम, अशोक कुंभार, पंकजा रुईकर, जमादार आदी उपस्थित होते.